तर आम्ही आलतो. चला मग दोस्तांनो, सकाळपासून सांगतो कुठे कसं आणि काय काय केलं ते. सकाळ आलो आपल्या राशनच्या स्टँड मध्ये. कशाला? तर आजीला गाडीत बसून द्यायला.
आणि गाडी येऊस तर आजीची कॅसेट तर काही संपलीच नाही. दमानी चालून द्या म्हणलं तुमचं.
आजीला गाडीत बसून दिल्या, वाघ डायरेक्ट आडाव चौकात आला, अक्षय लॉन्ड्रीज अँड ड्राय क्लिनर्स पशी.
आणि बंकीने तिथं आतमध्ये गेले, आलं माझ्या ध्यानात.
तिथनं पुढं आल्यावर ही म्हणले, आम्ही रोज बघतोय तुझे व्हिडिओ. त्यांना म्हणलं, थांबा, लगेच तुम्हाला बी घेतो आणि असाच रोज बघत जावा. थोडे यायचे नाही, वाघ डायरेक्ट चॉकलेटच्या कंपनी पशी. वाघाला ते नंतर कळले, चॉकलेट नाही का चिखल आहे ते. काय पटतंय का वाघा तुला? वाघाने लगेच गाडी बसून कलटी आणली. आणि दोस्तांनो, तुम्ही का आलते का या सुंदर अशा अविलक्षणीय रोडला? आज आलेच असतान तर या सुंदर लोकेशनचं नाव सांगा पण सुममध्ये आव, पण कुठे कमेंट मध्ये हो. वाघाने आता मनातली मनात ठरवलंय, या सुंदर अशा अविलक्षणीय रोडला परत कवाच घ्यायचं नाही जिंदगीत. तिथनं चपलन पाहायला चॉकलेटने आंघोळ घातल्यावर आलो आत्याबाईच्या किराणा दुकानात.
निम्मा अर्ध घेऊन पळायची सवय लागली यांना.
तिथून घरी गेल्यावर डायरेक्ट संध्याकाळी वाघ आला गावात. तिथं या दोघांचा ओके मध्ये भत्त्याचा कार्यक्रम चाललेला. त्यांना म्हणलं, भत्ता मारता मारता अंगठन बोट दाखवा. मग म्या बी डोक्याला बोट लावून चौपल्याव आशुबाईच्या टपरी आलो. त्याला म्हणलं, इकडे बघ, कॅमेरा चालू केलाय. पण त्याचं लक्षात नव्हतं. लगेच त्याने तोंड तिकडे फिरून घेतलं. पण त्याला काय माहित, ह्या वाघाने आधीच त्याला कॅमेऱ्यात कैद केलंय. लगेच त्याच्याकडून एक चिल्ड मधलं मसाला पान घेऊन गाप केली तोंडात टाकलं. आणि तसलं करूच तर दम की लगेच तिथं आपली दोस्त कंपनी हाजीर. आणि कॅमेरा चालू केल्यावर त्यांच्या बाग कसली गडबड चालली.
दिसतंय का आता?
ह्यांचं मिटवलं, वाघाला आपल्या रोजच्या ठेप्याव. आणि ठेप्याव नुसता पाय टाकूच तर दम की लगेच हॉटेल आशुतोषचे सर्वे सर्वा वाघाचा दोस्त म्हणजेच आज तो साळवेचं बुंगा टाक म्हण झालं. त्याला म्हणलं, दोन बोट दाखव की अशी. मग मी तिथेच आपलं मोबाईल मध्ये बोट घालत बसलो. आणि थोड्या वेळाने अचानक आला ना नुसता पायांचा आवाज. आणि हळूच वर बघतोय तो काय
काय पटतंय का ह्यांना झोपून मुतारे.